आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा कमी तांदूळ घेतलेले आहे. त्याचबरोबर साखर घेतलेली आहे, साखर पण अर्ध्या वाटीपेक्षा कमीच आहे. खोबरा किस घेतलेला आहे थोडा, इथे मी किशमिश घेतलेली आहे, त्याचबरोबर काजू बदाम कापून घेतलेले आहेत आणि इथे मी थोडे मखाणे घेतलेली आहे व त्याचबरोबर विलायचीचा पावडर आणि इकडे दूध घेतलेला आहे. हा दूध जे दहा रुपयेवाले पॉकेट असतात ते तीन पॉकेट घेतलेले आहेत मी. आता आपल्याला या दुधाला उकळायला ठेवायचं आहे. कमी गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती उकळू द्यायचं आहे दूध. दूध उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण हे तांदूळ आधी छान स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ छान असं धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर जो हा धुतलेला पाणी आहे म्हणजे याच्यातला हा जो एक्स्ट्राचा पाणी आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजेच फेकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये छान स्वच्छ पाणी टाकून हे तांदूळ भिजवत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजवत ठेवायचे आहेत तोपर्यंत आपण खीर बनवण्यास सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपल्याला थोडासा तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे काजू बदाम आणि मखाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यांचा कलर छान चेंज होऊ द्यायचा आहे थोडाफार. बघू शकता काही वेळानंतर यांचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकण्यापूर्वी त्याच्यातला जो एक्स्ट्राचा आपण भिजवण्यासाठी पाणी टाकून ठेवलेला होता तो पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतरच तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला. इथे पाण्यासोबत तांदूळ नाही टाकायचे आहेत. या तांदळांना पण छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इकडे बघू शकता दूध पण छान असं गरम झालेलं आहे, उकळलेला आहे दूध छान. आता आपण हा दूध इथे टाकून घेऊया. इथे दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या दुधाला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हे किशमिश टाकून घेऊया. किशमिश टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये खोबरा किस टाकून घेऊया आणि त्याचबरोबर विलायचीचा पावडर पण टाकून घेऊया. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर बघू शकता मी इथे साखर टाकत आहे. साखर टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे तांदूळ टाकले आहेत ते तांदूळ शिजतपर्यंत याला छान असं उकळू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता यामध्ये आपण जे तांदूळ टाकलेले होते ते छान असे शिजलेले आहेत आणि आता आपली तांदळाची खीर रेडी झालेली आहे. आता आपण ही खीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे ह्या खीरला. खूपच चविष्ट लागते ही खीर. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि ड्रायफ्रूट्सचं काय तुमच्याकडे जे अवेलेबल असणार ते टाका अथवा नका टाकू, फक्त यामध्ये विलायची पावडर टाकणे हे कंपल्सरी आहे. आणि दुधाला छान असं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे छान उकळू द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनटं, म्हणजे ही खीर खूपच चविष्ट बनणार. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.